माझी
यांनी पाच मिनिटं बघितलेलं बरं का. मग त्या अपेक्षानं आपण बघूया यांच्याकडं.
पाच मिनिटात जी कविता सुचली ती माझ्यावरचीच होती, आता संध्यानी सांगितलं. तर आता मी जी कविता सादर करतोय ती इथं आता बरेचसे ज्येष्ठ मंडळी आहेत, तुमच्यासाठी ही कविता थोडी एजबार वाटेल. तुम्ही थोडं अजून तुमच्या आठवणींना ताण दिला तर ते दिवस आठवतील, म्हणून थोडं त्या दिवसांमध्ये जाऊन ही कविता ऐका. कवितेचं नाव आहे तूच नाहीस. म्हणजे बायको माहेरला गेल्यानंतर पहिले एक दोन दिवस फार मस्त वाटतं, रिलॅक्स वाटतं, पण तिसऱ्या चौथ्या दिवशी जी आठवण यायला लागते त्याच्यातून ही कविता मी तयार केलेली आहे. आज आलो घरी लवकर पण तूच नाहीस. आज आलो घरी लवकर पण तूच नाहीस. वाटलं असेल हॉलमध्ये, किचनमध्ये, नेहमीच्या शिलाई मशीनच्या खुर्चीमध्ये, पण तिथंही तूच नाहीस. दिवस कसा गेला सांगितलं आईला, दिवस कसा गेला सांगितलं आईला, कोण नवीन भेटलं सांगितलं नानांना, वहिनी लेकरं आहेत रूम आवरायला, पण भेदरलेलं मन सावरायला तूच नाहीस. असतं जेवण रुचकर जातं पोटभर, पण आज फार कमी जेवलात कशाला, अहो अजून घ्या म्हणायला तूच नाहीस. शांत असते हल्ली रूममधले वातावरण, काहीतरी गुणगुण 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 सवय झालेली असते, मग ते गेलं की जरा शांत असते हल्ली रूममधले वातावरण. प्रत्येक वस्तूमध्ये होती तुझी आठवण, टॉवेल इथंच का ठेवला, बाहेर का वाळू घातला नाही वगैरे वगैरे, सारखं वस्तू बघितलं की शांत असते हल्ली रूममधले वातावरण, प्रत्येक वस्तूमध्ये होते तुझी आठवण, क्षुल्लक कारणांवरून भांडायला आणि अहो सकाळ झाली उठा म्हणायला तूच नाहीस. दिवस दिवसाची लगबग नेहमीसारखी, प्रत्येक प्रसंगाने नटल्यासारखी दिवस सहज निघून जातो. चुकल्यासारखं वाटतं अधूनमधून, पण कामामध्ये वेळ जातो निघून. संध्याकाळ होताच पुन्हा मन जातं हबकून. कारण मनाला माहिती असतं की घरी येण्याची ओढ पूर्वीसारखी नसते. कारण मनाला माहिती असते घरी येण्याची ओढ पूर्वीसारखी नसते. मन कधी या भानगडीतून सुटका घेईल आणि कधी पुन्हा मोकळ्या श्वासाने जगता येईल. आली अशी सुंदर वेळ जरी मन जीवाला खात राहील तरी, राजाला सोडून राणी गेली तरी कशी, सगळं असूनही मन राहील उपाशी. कारण कारण तूच नाहीस. पण काय उपयोग घरी लवकर येऊन, कवितेचा शेवट आहे आता. पण काय उपयोग घरी लवकर येऊन, माहेरून थोडीच वापस येशील ही कविता वाचून, माहेरून थोडीच वापस येशील ही कविता वाचून.
दुसऱ्या राऊंडला घेतलं का दुसरं? हां, दुसरीकडे.